बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मेजॉरिटी आमची आलेली आहे, नगरपालिका आमची आहे, नगराध्यक्ष फक्त त्यांचा आहे. त्याच्यामुळे नगराध्यक्षाच्या उमेदवाराने काही समजू नये. हंड्रेड पर्सेंट आमचे नऊच्या नऊ नगरसेवक रोज तिथे जाऊन काम करणार.
एक लक्षात घ्या, मी अजूनही कायद्याची माहिती घेतो. माझे आठ नगरसेवक निवडून आले, विरोधी नगरसेवकांचं सुद्धा सहकार्य लागेल. शेवटी आपल्याला सत्ता चालवायची आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे, जी माझ्याकडे माहिती आहे, नगराध्यक्षाला दोन मताचा अधिकार आहे आणि दोन मताचा अधिकार असल्यामुळे या नगरपालिकेमध्ये ह्याच बहुमत माझ्या.
सत्ता आमची आलेली आहे. पुन्हा सांगतो, मेजॉरिटी आमची आलेली आहे, नगरपालिका आमची आहे, नगराध्यक्ष फक्त त्यांचा आहे. त्याच्यामुळे नगराध्यक्षाच्या उमेदवाराने काही समजू नये. हंड्रेड पर्सेंट आमचे नऊच्या नऊ नगरसेवक रोज तिथे जाऊन काम करणार. सगळे सभापती उद्या निवडून येणार, ते तिथे जाऊन त्या केबिनमध्ये बसून लोकांची कामं करणार. त्याच्यामुळे सहजासहजी काही चूक बारीक सारीक त्यांना करायला देणार नाही. ज्या विश्वासाने कणकवली शहरातील जनतेने आम्हाला आमच्या नऊ नगरसेवकांना निवडून दिले, त्यांच्यावरच विश्वास ठेवून ही कणकवली शहरातील जनते.
एक लक्षात घ्या, मी अजूनही कायद्याची माहिती घेतो. माझे आठ नगरसेवक निवडून आले, विरोधी नगरसेवकांचं सुद्धा सहकार्य लागेल. शेवटी आपल्याला सत्ता चालवायची आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे, जी माझ्याकडे माहिती आहे, नगराध्यक्षाला दोन मताचा अधिकार आहे आणि दोन मताचा अधिकार असल्यामुळे या नगरपालिकेमध्ये ह्याच बहुमत माझ्या. तरी सुद्धा तरी सुद्धा मी बहुमताच्या जोरावर मस्ती करणार नाही. मला विरोधी नगरसेवकांचं पण सहकार्य हवं. मी त्यांच्याशी चांगल्या कामामध्ये, विकास कामामध्ये चर्चा करेन. त्यांचा सुद्धा पाठिंबा चांगल्या कामासाठी मी या नगरपालिका.
कणकवली नगरपंचायतची नगराध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. संदेश पारकर हे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले, पण उपनगराध्यक्ष कोण? कारण हाच प्रश्न आता सगळ्यांना पडत आहे. कारण भाजपकडे सर्वाधिक जास्त नगरसेवक म्हणजे नऊ नगरसेवक आहेत आणि दुसरीकडे कणकवली शहर विकास आघाडीकडे बघितलं तर आठ नगरसेवक आहेत. त्यामुळे सत्ता जी आहे ती भाजपच्या वाट म्हणजे जास्ती नगरसेवक हे भाजपचे आहेत असे एकंदरीत दिसत आहे. त्यामुळे भाजपने देखील या उपनगराध्यक्ष पदासाठी दावा करत आहेत. तसेच दुसऱ्या बाजूला बघितलं तर उपनगराध्यक्ष पदासाठी कणकवली शहर विकास आघाडीचे देखील नगराध्यक्ष आहे संदेश पारकर यांनी देखील दावा करत आहेत. दोन हजार सोळाच्या नियमानुसार जर बघायला गेलं तर नगराध्यक्ष यांना एक कास्टिंग मतदान असतं आणि ते मतदान जर ग्राह्य मानलं गेलं तर एक अतिरिक्त मत बसून उपनगराध्यक्ष भाजप कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून बसू शकतो. पण नियमावली आहे दोन हजार पंचवीसची, ही जे ह्यांचे नियम जर सांगतात की समजा जर नगराध्यक्षांना एक मत दिलं जातं आणि एक मत दिलं गेल्यानंतर मग समसमान मत होऊ शकतात आणि समसमान मत झालं तर पीठासीन अधिकारी जी प्रक्रिया आहे उपनगराध्यक्ष पदाची प्रक्रिया, त्यावेळी पीठासीन जो अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याच्या सम-, सक्ष-, समक्ष चिठ्ठी उडवली जाईल आणि चिठ्ठीतून जो ज्याच्या कोणाचं नाव उपनगराध्यक्ष म्हणून तो नगराध्यक्ष होऊ शकतं, अशी एक माहिती प्रशासनाकडून प्राप्त होते. पण याच्यात आणि वेळोवेळी वेगवेगळे बदल होऊ शकतात, प्रशासनाकडून वेगवेगळ्या गाईडलाईन्स येऊ शकतात, माहितीपत्रकं येऊ शकतात, त्यानंतर उपनगराध्यक्ष ठरू शकतो असं देखील बोललं जात आहे. पण सध्या तरी पाहिलं तर भाजप आणि कणकवली शहर विकास आघाडी हे दोन्ही बाजूने उपनगराध्यक्ष पदासाठी दावा केला जातो. नेमकं उपनगराध्यक्ष कोण होणार हे देखील आता सगळ्यांचं कणकवलीवासियांचं आता लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.